घाटी मसाल्यातील तिखट झणझणीत सुकं चिकन खायला जसं तुफान झकास तसं बनवायलाही सोपं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा बनवा, बोटं चाटत राहाल याची खात्री आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता पॅन गरम आहे, याच्यामध्ये दोन चमचे जिरे आणि चार चमचे तीळ हे छान भाजून घ्यायचं आहे. एकदम ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. हे आता ब्राऊन कलर आलेला आहे याला, आता मी साईडला काढून घेते. आणि याच पॅनमध्ये ओलं खोबरं, एक नारळ आहे हा छोटा, वाटीने म्हणाल तर एक वाटी खोबरं आहे हे. आता हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे छान. मी थोडं एक चमचा तेल टाकते, त्याच्यामुळे चिक हे खोबरं आपलं भाजलं जाईल चांगलं. आणि हे भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा एकदम ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा छान खोबरं भाजलेलं आहे. आता हे सुद्धा आपण साईडला काढून घेऊया. आता आपलं वाटणाचं साहित्य तयार आहे. हे लसूण आहे पंधरा पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि आता जिरं आणि तीळ भाजलं ते, खोबरं आणि एक कांदा मी भाजून घेतलेला आहे. गॅसवरती भाजून एक छोटा कांदा घेतलेला आहे. हे सगळं आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे याची बारीक. आता आपण कढई ठेवूया. कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि आता कांदा टाकूया. हे चार कांदे आहेत, पातळ बारीक चिरून घेतले आहेत मी लांबडे. आणि हे आता मिक्स करून घेऊया. कांदा सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना अजिबात घाई करायची नाही आहे. कांदा सुद्धा आपण ब्राऊनच करून घ्यायचा आहे एकदम. हे बघा कांदा आपला आता झालेला आहे ब्राऊन. असा होईपर्यंत आपण याला परतायचं आहे. दहा मिनिटं लागणार आहेत. याच्यामध्ये आता आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा घालते मी. हे सुद्धा आता मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आलं लसूणचा पण एक वास असतो, तो जाईपर्यंत आपण याला पण परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. एक किलो चिकन घेतलं आहे मी, हे स्वच्छ धुवून घेतले. आता हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आता मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ.
आणि हळद टाकायची आहे. मिक्स करून घेतलं, आता हळद टाकते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर ढाकण ठेवायचं आहे. आता ह्याच्यावर ढाकण ठेवून ह्याला आपण पाणी सुटणार हे आणि हे पाणी आटेपर्यंत ह्याला आपण ढाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक स्लो गॅसवरती दहा मिनटं ठेवायचं आहे. बघा दहा मिनिटानंतर आपण बघूया, पाणी सुटून आटलेलं आहे. आपलं अर्ध चिकन तर इथं शिजलेलं आहे. आता हा घाटी मसाला आहे, हा तुम्ही तुमच्या आवडी म्हणजे तुमचा मसाला किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही घ्यायचा आहे. कमी जास्त प्रमाण करायचं आहे मसाल्याचं. आता हे मिक्स करून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर ढाकण ठेवायचं आहे. आणि पुन्हा हा मसाला जो टाकला आहे तो घाटी मसाला, त्याला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा आपण ढाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवर आपण शिजवून घेतले तर कसा मसाल्याला एकदम कलर आलाय बघा, तेलही सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ते वाटण घालून घेऊया आपण. खोबरं, तीळ, जिरं, लसूण, भाजलेला कांदा, कोथिंबीर हे सगळंच वाटण करून घेतलं होतं. हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. याला देखील आपण मिक्स करायचं आहे आणि याच्यावर पुन्हा ढाकण ठेवायचं आहे. वाटण आहे ते आपलं शिजलं जाईल चांगलं. चिकन तर ऑलमोस्ट शिजतच आलेलं आहे आपलं. आता हे मसाला शिजण्यासाठी, वाटण शिजण्यासाठी पुन्हा एकदा ढाकण ठेवूया आपण आणि पुन्हा स्लो गॅस करायचा आहे. आता दहा मिनटं दहा मिनटं तर झालेली आहे, बघूया. चिकन आपलं रेडी आहे. आता कोथिंबीर टाकून घ्यायची वरून आणि मिक्स करून घेते. आता ह्याच्यावर जर थोडं सैलसर हवं असेल तर तुम्ही पाणी घालायचं आहे. मी आता सुक्कं असंच ठेवते. थोडं पाणी घातलं चालेल, पण गरम करून घालायचं आहे. थंड पाणी चिकनमध्ये नाही घालायचं. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण बनवली का. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता मी सर्व करून घेते. धन्यवाद.